जयंत पाटलांच्या मंत्रिपदाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक मोठं वक्तव्य केलंय. कोणताही संभ्रम नको म्हणून वक्तव्य केल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तर विकास कामं करायला कोणी रोखलं होतं असा सवाल करत जयंत पाटील यांनी उपस्थित केलाय.
माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे.
मुख्यमंत्री काय बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही. त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे.
ईश्वरपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यात राजकीय कलगीतुरा पाहायला मिळाला.
माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे.
मुख्यमंत्री काय बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही. त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे.
त्याचं कारणही तसंच होतं. काही दिवसांपासून जयंत पाटील मंत्री होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जयंत पाटील पुन्हा मंत्री होण्याची चर्चा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात रंगली आहे. त्या सर्व चर्चांना फुलस्टॉप देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं.
कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन नको म्हणून एकच गोष्ट क्लिअर करून देतो की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे. त्यामुळे आता मी काही तुम्ही नव्याने मागण्या करू नका. तुमच्यापैकी आता हे जेवढे आमदार बसलेले आहेत, आता तुम्ही सगळे वाट पाहा, तुमच्यापैकी कोणालाही मंत्री मी बनवणार नाही, बाहेरचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आता सध्याची वॅकन्सी नसल्यामुळे मी काही कोणी काही सांगितलं तरी तुम्ही काही त्याची फार चिंता करू नका.
देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपदाबाबत वक्तव्य करताना जयंत पाटलांचं नाव घेतलं नाही, मात्र त्यांचा रोख जयंत पाटलांकडेच होता. त्यामुळे जयंत पाटलांनीही त्यांची बाजू स्पष्ट केली.
मुख्यमंत्री काय बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही. त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे. मग नऊ वर्ष काय मी हात धरलेले का कोणाचे ह्या शहरात येऊन ते प्रश्न सोडवायला? पण त्यांचा उद्देश प्रश्न सोडवण्याचा नसेल.
नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात मुख्यमंत्र्यांनी ईश्वरपूरमध्ये येऊन सुरू असलेल्या चर्चांना थांबवण्याचा प्रयत्न केला. आता या चर्चा कायमच्या थांबतात की पुन्हा सुरू होतात हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, news eighteen Lokmat.